येतोय ना मित्र हो, मनोजने सांगितलं सुरुवातीलाच की ह्या वर्षी पाऊस नाहीये. अशा कविता म्हणा की त्र्यंबकेश्वरला पण त्यांना वाटावं की आता तरी पावसाला सांगावं की तू बरस. आता इथं सुद्धा पाऊसच पडला, परंतु प्रेमाच्या कवितांचा पाऊस पडला आणि तो सुद्धा आल्हाददायक होता. पण मी या दोघांचा दुग्ध शर्करा योग साधतो. माझ्या कवितेत प्रेमही असेल आणि पाऊसही असेल. मात्र कविता सादर करायच्या आधी आमच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मी एक मतला आणि दोन शेर सादर करतोय. मतला असा आहे, जे चांगले जगिया, जे चांगले जगिया निवडून वेचतो मी, जे चांगले जगिया निवडून वेचतो मी, काट्यातही फुलाला शोधित हिंडतो मी. आता दुसरा शेर राजकारण्यांवर आहे, नीट ऐका. याच्यात राजकारण्यांना सोन्याच्या हरणाची उपमा दिली, रामायणाचं सोन्याचं हरिण. तर शेर ऐका, या राजकारण्यांवर भाळू नका कुणीही, या राजकारण्यांवर भाळू नका कुणीही, या कांचनी मृगांना मारीच मानतो. आणि आता तिसरं शेर आपल्या सगळ्यांसाठी तिसरा शेर, अंधार जीवनीया खचणार मात्र नाही. काय? अंधार जीवनीया खचणार मात्र नाही, नेत्रामुळे मनाच्या सत्यास पाहतो, नेत्रामुळे मनाच्या सत्यास पाहतो. आता ही पाऊस आणि प्रेमाची कविता आहे, तर तिचं असं आहे. आणि मला पत्र आले पावसाचं, मला म्हणण्यापेक्षा धरणी मातेला, आणि मी मनोजचा हवाला देऊन त्र्यंबकेश्वराला सांगतो की बाबा रे, तू पाऊस पाडणार आहे आणि मी तुम्हाला सांगतो या पत्रानुसार लवकरच पाऊस पडणार आहे. तर हे पत्र स्वतः पावसाने धरणी मातेला पाठवलेलं आहे. तर पाऊस हा तिचा परदेशी गेलेला, 8 महिने तो परदेशात असतो आणि तो परदेशी गेलेल्या पावसाची ती वाट पाहते, पण तो स्वतः काही येत नाही. तो म्हटला मी थोडं उशिरा येतो, तर तो एक पत्र पाठवतो. पत्र कुठल्या रूपात येतं? मृगसरींच्या स्वरूपात. बघा, मृगसरी पडून गेल्या, आपल्याला वाटलं आणि हवामानाच्या अंदाजाप्रमाणे या महिन्यात खूप पाऊस आहे, परंतु तसं नाही आहे. कारण मला ते पत्र आलं होतं, पाऊस थोडासा उशिरा येणार आहे. तर हे पत्र वाचताना त्या धरणीला काय वाटतं, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव काय आहेत, तर ते या कवितेत आहे. कवितेचं नाव आहे पत्र पावसाचे. मृगसरीचा सरा असा की दारात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. पत्रकार पाठविले तूच काल आला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव आसावला. पत्रकार पाठविले तूच काल आला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव आसावला. काय बरे लिहिले, काय बरे लिहिले टपोऱ्या थेंबात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. जाई जुई गुलाबानो जरा धीर धरा, काऊची उरानू महिने जरा मागे सरा. ती पत्र वाचते. जाई जुई गुलाबानो जरा धीर धरा, काऊची उरानू महिने जरा मागे सरा. घाई नका अशी करू वाचू द्या निवांत, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. थेंब थेंब वाचताना मोहरले अंग, डोळ्यातून तरळले हिरवे तरंग. थेंब थेंब वाचताना मोहरले अंग, डोळ्यातून तरळले हिरवे तरंग. गोड ओल्या भविष्याचा, गोड ओल्या भविष्याचा मजकूर त्यात, गोड ओल्या भविष्याचा मजकूर त्यात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. जिव्हाळ्यात माझा सखा पाऊस येणार, जिव्हाळ्यात माझा सखा पाऊस येणार, रुसलेले नदी नाले पुन्हा नाचणार. जिव्हाळ्यात माझा सखा पाऊस येणार, रुसलेले नदी नाले पुन्हा नाचणार.
मनामध्ये श्रावणाचे, मनामध्ये श्रावणाचे झुले झुलतात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. पाऊस येताना काय आणणार आहे बघा. घरेसाठी आणणार नवी साडी चोळी, नभासाठी काळा कोट, सोन्याची साखळी. घरेसाठी आणणार नवी साडी चोळी, नभासाठी काळा कोट, सोन्याची साखळी. नाही रीत राहणार. पाऊस काय सांगतो? नाही रीत राहणार, नाही रीत राहणार कुणाचाच हात. साचे पत्र आले मातीच्या वासात.